गरीब बाई कुठून आणेल हजार
मी त्यांना
मैंने उनको ये भी बोला कि मेरे को नहीं, बहन को चाहिए.
रुपये? ह्याला कामावरनं काढलं नाही तर इथेच बसून राहील. कोण अधिकारी आहे त्याला बोलवा.
थांबा थांबा, बोलवतो.
पहिला ह्याला निलंबित करा.
थांबा थांबा, बोलवतो बोलवतो जरा एक मिनिट शांत. काय झालं?
मी यांना एक मार्ग दिला, यांना बोललो
मार्ग नाही दिला.
काही मार्ग दिला नाही तू. रेकॉर्डिंग आहे फोनमध्ये.
तिकडं जावं.
ह्याने हजार रुपये मागितले, हजार नसतील तर आठशे द्या. तुमचं नाव इथून काढतो. खरं बोल, मी नीट घरी जाईल. खोटं बोलत राहिला इथे तुला काढल्याशिवाय जात नाही.
मॅडम ऐकून घ्या, मी यांना का चांगला मार्ग दिला.
तुझा निलंबन, तू यांच्या यांच्या समोर खरं बोल, सॉरी बोल, मी आत्ता जाते.
मी यांना काल विचारलं काय केलं.
पण जर तू खोटं बोलत राहिला तर घंटा जाणार नाही तुझा निलंबन केल्याशिवाय.
हे बघा मॅडम, सॉरी मला.
इथेच बसून राहील.
हे बघा, कालपासून मी तुमची मदत केली, मग मी यांना पैसे काल
काही मदत कल रात को कितने बजे फोन करके पैसे मांगा?
मागा नाही, मी पैसे मागा नाही.
टाइम देखो.
मी त्यांना यांना हे पण बोललो, मी यांना फोन केला, यांना बोललो तुम्ही ठाण्याला जावा, तिथं तुमचं बरोबर
क्या बोला? रिकॉर्डिंग आहे
असंच पकडून
आहे.
फोनमध्ये, तरी खोटं बोलतोय तू.
मी मॅडम, हे बघा, मी सॉरी बोलतो, मी यांच्याकडनं पैसे घेतले पण नाही हातामध्ये.
मला माहिती नाही, तू जे पैसे हातात घेतले नाही ना.
काय होता प्रकरण आज?
आज आज मला सकाळी अहमद कांबळे नामक म्हणजे माझा सहकारी आहे, त्याचा फोन आला.
काय?
त्याच्याकडे एक महिला आणि एक पुरुष गेले की आम्ही सतत महानगरपालिकेत जात आहोत, माझे वा जे सास ससूर वारलेत त्यांचं नाव यादीतून कट करण्यासाठी. पण एक एक पोरगा इथे महानगरपालिकेत असतो कायम, त्या मुलांनी त्यांच्याकडे हजार रुपयाची माग केली. त्यांची परिस्थिती हजार रुपये देण्याची नव्हती. मेलेल्या माणसाच्या नाव कट करण्यासाठी जर अशी लोक पैसे मागत असतील तर महानगरपालिकेच्या कुठल्या अधिकाऱ्याच्या छत्रछायेखाली हे कारभार सुरू आहे ह्याची महानगरपालिकेने चौकशी केली पाहिजे. आणि तो पोरगा कुठल्या पदावर कार्यरत आहे, कारण की तो हा मतदार यादीतून मतदार यादीतून नाव कट करण्याचे हजार रुपये मागण्यात आले.
कुठून नाव काढायचं होतं? कुठून नाव काढायचं होतं?
तर मी सकाळी मला अहमदनी सांगितल्यानंतर मी त्याला सांगितलं की तू एकदा स्वतः फोन करून बघ की हे काय प्रकार आहे. तर त्याच्यात तो बार्गनिंग करतोय, हजार नसतील तर आठशे द्या आणि जीपे करा. इतकं कसं काय मन वाढलं यांचं.